आपल्यासोबत जे डी टेमगिरे आहेत, अतिशय उत्कृष्ट ठेकेदार म्हणून होते. आता ते त्यांच्या गावचे सरपंच आहेत. संपूर्ण गावाने त्यांना बिनविरोध सरपंच केलेलं आहे. त्यांच्या तब्येतीवर पाहिल्यावर दिसतं हे कसे काय गावामध्ये विकास करत असतील किंवा पूर्वीचा यांचा इतिहास कसा असेल. आंबेगावकरांनी वळसे पाटलांना पुन्हा स्वीकारावा की बदल करावा?
अहो मला सांगा, गेली तीस वर्ष साहेबच आहे, त्याचा बदल करायचा प्रश्न काय? बरं, बदल का करायचा? तर ते काम करत नाही, समाजाचं काम करत नाही किंवा काय विकास करत नाही तर बदल होईल. जर ते त्यांची आज महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री होण्याच्या इथपर्यंत लेवलचे साहेब आहेत आणि त्या अशा एक मुख्यमंत्री पदाच्या बरोबरीच्या साहेबांना आंबेगाव तालुका का नाकारणार? आज आमच्या आंबेगाव तालुक्यामध्ये प्रत्येक गोरगरिबांचं कुठचंही काम असो, शाळेचं काम असो किंवा किती या शंभर कोटीचे एवढे मोठे इंजिनिअरिंग कॉलेज आणले आणि बारामतीनंतर जे महाराष्ट्रात नाव घेतलं तर ते फक्त आंबेगाव तालुका.
सामान्य जनता वळसे पाटलांवर नाराज आहे. वळसे साहेबांनी पवार साहेबांना सोडायला नको होतं अशी चर्चा होते तुमच्या गावातच.
ही ही गेली तीस वर्ष हीच चर्चा चालू आहे. कोण करतं?
साहेबांना सोडून तीस वर्ष झालेले नाही. साहेब म्हणजे शरद पवारांना.
नाही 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 इथं शरद पवार साहेब हा त्यांचा आणि तालुक्याचा किंवा महाराष्ट्राचा हा भाग वेगळा आहे, परंतु आंबेगाव तालुक्यापुरतं फक्त आणि फक्त दिलीप वळसे पाटीलच आहेत आणि त्याच्यामध्ये बदल कुणीही करू शकत नाही. तुमच्या माहितीसाठी होणारही नाही.
साहेब ग्राउंड लेवलला आम्ही जेव्हा फिरतो तर लोक असं सांगतात की साहेबांनी पवार साहेबांना सोडायला नको होतो, त्याचा फटका बसेल, तुमचे काही मित्र त्याचा फायदा घेतात आणि तुमच्या मित्रांना चांगला प्रतिसाद मिळतोय. तुम्ही वास्तव स्वीकारत का नाही?
नाही, जरी असलं सर्वसामान्य माणसाकडे जरी तुम्ही गेला असाल, परंतु परिस्थिती वेगळी आहे. मी आज जे तुम्हाला एवढं सांगतो, तुम्ही मला किती प्रश्न विचारता तर मी साहेबांचाच बोलतोय ना. तुम्ही आज सर्वसामान्य माणसाला जरी बोलला
तुम्ही आता वळसे साहेबांना भेटायला आले म्हणून त्यांचं गुणगान गाता.
नाही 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 मला मी तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगतो, अख्खा आंबेगाव तालुका सांगतो, नव्वद सालापासून मी साहेबांच्या पाठीमागे आणि त्याच्याही अगोदर त्र्याऐंशी सालापासून दत्तात्रय वळसे पाटलांचा मी घरातला एक मेव आणि अति महत्त्वाचा माणूस आहे त्यांच्या घरातला. त्यामुळं माझ्यावरती जे काही संस्कार घडलेत ते दत्तात्रय वळसे पाटील यांनी मला घडवलेले आहे. त्यांच्यानंतर साहेब माझ्या पाठी उभे राहिलेत, मी साहेबांच्या पाठी उभे राहिले. त्यामुळे आमच्यामध्ये कधी बदल होणार नाही आणि जेव्हा इलेक्शन लागेल त्यावेळेला आम्ही तन मन धन उभं करून साहेबांच्या पाठीमागे उभं राहू आणि साहेबांना निवडून आणू.
आता आपण चर्चा वास्तव करू.
हो, बोला बोला.
देवदत्त निकम, सुरेश भोर, प्रभाकर बांगर ही तीन नावं सध्या समोर येतात वळसे पाटलांच्या समोर.
माझं नाही का नाव घेत?
अच्छा, तुम्ही इच्छुक आहे का?
माझं पण नाव यायला पाहिजे नाही ना? माझं का नाव घेत नाही? आम्ही साहेबांबरोबर आहोत, आम्ही साहेबांची कामं करतो, साहेबांची कामं करतात, आम्हाला विरोधाची काय गरज आहे? तुम्हाला एवढ्या वर्ष पद दिलं, तुम्ही कारखान्याचे चेअरमन झाले, तुम्ही याच्या मार्केट कमिटीवर आले आणि मार्केट कमिटीला चेंज नको का? आम्ही किती वर्ष नुसतं दाढे पिकून घरीच बसायचं का? आम्हाला पण पद पाहिजे ना. तसं माझ्यासारखे तालुक्यात अनेक लोक आहेत, त्यांना पद नकोत का? दिलं ना त्यांनी आपला वसंतराव भालेरावांना, मग गलत काय केलं? तुम्ही थांबायचं पाच वर्ष, तुम्हाला साहेबांनी तालुक्याचा अध्यक्ष केलं असतं, दुसरं पद दिलं असतं, लगेचच एवढं लगेच तुम्ही पवित्र बदलायचे कारण काय?
तुम्हाला देवदत्त निकम यांची एवढी कावीळ का?
कावळेच नाही मला त्यांची. मी उद्या ते शिवाजी चौकामध्ये त्यांच्या विरोधात बोलणार आहे. त्यावेळेला मला सांगायचं, फक्त आम्ही साहेबांचं परमिशन घेऊन, साहेबांनी आम्हाला सांगितले की कधीही कोणाच्या विरोधात बोलायचं नाही, वाईट बोलायचं नाही.
पण लोकशाही आहे, लोकशाही मार्गाने कोणी पण निवडणुकीला उभं राहू शकतं.
हो हो not
लोकांच्या मनामध्ये असा एक कल आहे की आपण यावेळेला जरा बदल करू.
होऊ शकत नाही बदल. तुमच्या माहितीसाठी सांगतो मी तुम्हाला, ओपन चॅलेंजवर सांगतो, आंबेगाव तालुक्यात बदल होऊ शकत नाही आणि होणारही नाही.
चला, तुमचं म्हणणं आपण घडीभर गृहीत धरू. दिलीप वळसे पाटलांना चला कायमचं गृहीत धरू.
नाही गाडीवर नाही, कायमच करत जरा.
या लोकसभेला वळसे पाटील, शिवाजी आढळराव एकत्र आले. आंबेगावकरांनी शिवाजी आढळरावांना नाकारलं. काय घडलं का काटा काढला?
विषय असा आहे, घडणं आणि काटा काढणं हा भाग नाहीये. कोण कोणाला मतदान करणं हाही भाग वेगळा आहे. दादा शिवाजीराव आढळराव पाटील आणि वळसे पाटील यांच्यामध्ये एक जमीन आसमानाचा फरक आहे. त्यामुळं साहेबांना जरी प्रत्येक वेळेला आढळरावला निवडून देत होते ते ठीक होतं, पण जेव्हा साहेब येईल त्यावेळेला साहेबांचं पारडं नेहमीच जड झालेले आहे. आता सुद्धा तसंच होणार आहे. साहेब मागच्या वेळेला जेवढ्या मताने येईल त्याच्यापेक्षा पाच ते दहा हजार मतांनी लीडनी निवडून येतील.
सध्या शेतकरी वर्ग या महायुती सरकारवर नाराज आहे. आपण लोकसभेला पाहिलं, आता काही खाजगी कंपन्यांचे सर्वे बाहेर येत आहेत. महायुतीला या निवडणुकीमध्ये प्रतिसाद अत्यल्प मिळेल अशी चर्चा होते.
जरी महायुतीला ते मिळू नाही मिळू, परंतु आंबेगाव तालुका हा आजची गर्दी नाही. तुम्ही कधी साहेबांनी जेव्हा एखादा मेळावा भरला तो तर प्रत्येक गावातला नागरिक तिथे असतोच. जर प्रत्येक गावातला नागरिक असतो, प्रत्येक गावातला सरपंच ऐंशी टक्के ग्रामपंचायत जर साहेबांची आहे तर कसं काय दुसरा माणूस निवडून येईल? येऊच शकत नाही.
आता लोणी धामणी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, सातगाव पठार पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, साहेब पस्तीस वर्ष आमदार, अनेक वर्ष मंत्री, लोकांच्या पाण्याचा प्रश्न सोडू शकले नाही, पुन्हा का निवडून द्यायचं?
ते तर ते तुम्हाला सांगतो, सातगाव पठार लोणी धामणी हा एक भाग जो आहे ना तो एवढा क्रिटिकल आहे का डिंभ्या धरणाचं पाणी तिथे जाऊ शकत नाही. तो वर टेकडावरती आहे, त्याच्यासाठी साहेबांनी कलमोठे धरण काढलेलं आहे, पण तिथल्या लोकांचा विरोध असल्यामुळे साहेब काय करणार मग? तरी साहेबांचे प्रयत्न चालूच आहेत ना. पंच्याहत्तर टक्के ऐंशी टक्के तर गावात नव्वद टक्के आंबेगाव तालुक्याला पाणी साहेबांनी दिलंय. त्यामुळे नव्वद टक्के जर साहेबांच्या पाठीमागे तालुका आहे तर बाकीच्या विरोधकांनी किंवा कोणी उगाच काहीतरी वावड्या उडवण्यात काहीच मजा नाही ना.
साहेब राज्याचे मंत्री आहेत, साहेबांना प्रत्येकाला भेटणं, वेळ देणं, सगळ्यांचं समजून घेणं शक्य नाही.
असं कोण म्हणतो?
साहेबांची एक लक्षात घ्या, साहेब प्रत्येक गावात जाऊ शकत नाही, प्रत्येकाला अशा पद्धतीने एकत्र भेटू शकतात. आता साहेबांची जी दोन नंबरची फळी आहे, म्हणजे बाळासाहेब बेंडे किंवा बंटी पाटील किंवा इतर जी मंडळी, तुमचे विष्णू काका, ही लोक सर्वसामान्य माणसाला न्याय देत नाही अशी विरोधक टीका करतात.
हो, त्याच्या पुढचं तुम्हाला सांगतो, पूजन प्रेस्टी पूजन या ठिकाणी साहेबांचं ऑफिस आहे, तिथे डेली गर्दी असती. एखादा माणूस हॉस्पिटलला ॲडमिट करायचा आहे, त्याला दहा लाख खर्च आहे, पंधरा लाख रुपये खर्च आहे, तिथं साहेबांनी रामदास वळसेसारखे माणूस बसवलेत आणि ते त्या येणाऱ्या माणसाला ते फोन करून हॉस्पिटलला सांगतात पंधरा लाख बिल आहे, तर तिथं साहेबांचा आणि रामदास वळसेंचा फोन गेला तर हॉस्पिटलचं बिल झिरो होऊन त्या गोरगरिबाचं ऑपरेशन होतं, गोरगरिबाचं हॉस्पिटलची कामं होतात. अजून गरिबाचं गोरगरिबांची काय करायचं? कोणाला ॲडमिशन पाहिजे, साहेबांनी आजपर्यंत कधी कोणाचा एक रुपया घेतलेला नाही आहे, साहेबांनी कधी कोणाची अडवणूक केलेली नाही. मग अशा माणसाला कसं काय तालुका ना करेल सांगा तुम्ही?
तुमच्या आंबेगाव तालुक्याच्या आदिवासी भागामध्ये जी जनता आहे त्यांच्या उन्हाळ्यामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर असतो. ज्या पद्धतीनं लोकसभेला त्यांनी मतदान केलं ते सुद्धा विधानसभेला परिवर्तन करण्याच्या तयारीमध्ये आहेत असे विरोधक म्हणतात.
तुमच्या विरोधक विरोधक तर नेहमी टीका करतात ना, परंतु आम्ही विरोधक नाही ते, त्यामुळे जरी विरोधकांनी किती टीका केली, विरोधकांनी जेव्हा साहेबांबरोबर होते तेव्हा जे काय काम केलं ते साहेबांच्या ज्यांनी झालं, जे काय तुम्ही अध्यक्ष झाले साहेबांमुळेच झालं, जे काय मार्केट कमिटीचे अध्यक्ष झाले तुम्ही साहेबांमुळेच झालं. आता साहेबांना तुम्ही सोडून गेल्यानंतर तुम्ही कोणामुळे आमदार होणार आहेत?
जनतेमुळे.
होऊ शकत नाही. जनता कोणाच्या पाठीमागे आहे? साहेबांच्या पाठीमागे आहे. तुम्हाला हवे तर एकदा आत्ता माझ्या माहितीप्रमाणे आपण साहेबांना सांगू, तालुक्यात मेळावा लावू आणि त्याला म्हणा तू मेळावा लाव, ज्याची लोक जास्त तो निवडून येईल. अजून काय पाहिजे मग? माझी चॅलेंज आहे.
मला सांगा, तुम्ही साहेबांचे एवढे गोडवे गाता,
गोडवे नाही, हाय ते वस्तू सांगतो.
साहेबांचे तुम्ही एवढे गोडवे गाता, आहे ती वस्तुस्थिती सांगता, मग ही सगळी मंडळी साहेबांना सोडून का जातात?
हा, त्याचा अर्थ मला तर मी तीस वर्ष साहेबांबरोबर आहे, मला काय कुठं पद नाही भेटलं म्हणून मी साहेबाला सोडून गेलो का? मी म्हटलं मला शरद बँकेत चेअरमन करा, नाही केलं म्हणून मी सोडून जायचं का? सांगा ना मला. म्हणजे तुम्हाला प-, सारखी पदं दिली पाहिजे, तुम्हाला कारखाना खायला दिला पाहिजे, तुम्हाला मार्केटात बसायला दिलं पाहिजे, तुम्हाला प्रत्येक वेळा तुमच्या म्हणजे पक्षाची किंवा एखाद्या का-, कारखान्याची किंवा एखाद्या मार्केटाची गाडी तुम्हाला वापरायला मिळाली पाहिजे, आणि ती नाही मिळाली म्हणजे मग तुम्ही बाजूला जायचा. अरे थांबा ना पाच वर्ष, का शांत बसू शकत नाही तुम्ही? बसलं पाहिजे होतं. आणि मग म्हटलं बाई साहेब आता मी बसलोय, मला आमदार केलं बरं, साहेबांनी आमदार केलं असतं. कारखान्यावर प्रत्येक आज तुम्ही सांगा जिल्ह्यामध्ये जेवढे कारखाने आहेत ते त्यांच्या घरातलीच माणसं चेअरमन आहेत. पण जसा कारखाना ओपन झालाय तसा आतापर्यंत साहेबांनी घरातला माणूस चेअरमन केलेला नाहीये. फक्त एकच त्यांना भारताचं चेअर हे मिळणार होतं साखर कारखाना, त्यावेळेला फक्त देवदत्त निकमला सांगितलं की बाबा रे मला तिथं एवढं मोठं पद मिळतंय भारताचं, तू थोडं थांब. थांबलं तरी पण त्यांना लगेच मार्केट कमिटीचा अध्यक्ष दिलं. अजून काय केलं पाहिजे मला सांगा ना तुम्ही? ज्यांची ओळखच साहेबांमुळे झालेली आहे, ज्यांनी साहेबांनीच त्यांना एवढं मोठं केलंय, आणि तुम्ही तिथंच म्हणता की नाही नाही मला मार्केट कमिटीला परत दिले पाहिजे. किती वेळा द्यायचं? पाच वर्ष दिलं ठीक आहे ना, का पंधरा वर्ष परत द्यायचे? त्यामुळं
देवदत्त निकम यांचं जर काम चांगलं नव्हतं तर वळसे साहेबांनी जे पॅनल उभं केलं होतं बाजार समितीला त्याच्यामध्ये वळसे साहेबांचा माणूस पडला, देवदत्त निकम विजयी झाले.
ते सांगतो तुम्हाला, मी त्याच वेळेला सांगितलं होतं साहेब ओपन करा आणि याला काढून टाका का पक्षातून. साहेबांनी सहनशीलता ठेवली, जोपर्यंत मा-, मार्केट कमिटीचं इलेक्शन होत नव्हतं तोपर्यंत तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात चाललं होतं. देवदत्त निकमला काढले का नाही काढले ही भ्रम होता, त्यामुळं ते मतदान झालं म्हणून निवडून आला. जर त्या मी त्यावेळेला त्यावेळेला मी पण बाईट दिलेल्या पे पत्रकार परिषद घेतली होती, मी तेव्हाच सांगत होतो काका आणि मी की यांना पक्षातून काढून टाका.
साहेब म्हणले नाही नाही थांबा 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 थांबा. आणि साहेबाची सहानुभूतीमुळे ते निवडून आलेत. आता परत लावा बरं मार्केट कमिटी इलेक्शन, निवडून आले तर मी तुमच्या आंबेगाव तालुक्यात पाय नाही ठेवणार. अजूनही तळ्यात मिळाले. साहेबांनी सांगा उद्या की त्याला काढून टाकले पक्षातून. बघा कुठे सभा होती का. आता आम्हाला साहेबांनी आज पण सांगावं की त्याला काढून टाकले पक्षातून, आम्ही बघतो काय करायचं ते. बोलावं साहेबाच्या विरोधात त्यांनी, आम्ही जाऊन समोर विचारणार.
आंबेगावकरांनो, आपण पाहतोय आंबेगावकरच्या जनतेचा कल अशा प्रकारे जे कार्यकर्ते मांडतायत ती वस्तुस्थिती आहे. ज्यांच्यामुळे आपण मोठं झालो याचं भान असायला हवं. देवदत्त निकम, तुम्ही भविष्यकाळात काय व्हाल माहीत नाही, पण ज्यांच्यामुळे मोठे झालात, ज्यांच्यामुळे पदं मिळाली, जर त्यांच्यामध्ये विरोधात त्यांच्या गेलात तर असे कार्यकर्ते आक्रमक होतात. अजूनही वेळ गेलेली नाही. लोकशाही आहे, तुम्हाला निवडणूक लढवायची नाही लढवायची तुमचा प्रश्न आहे, परंतु विधानसभेला आंबेगावकर बदल करण्याच्या मनस्थितीमध्ये नाही. निर्णय काय घ्यायचा आहे तो तुमचा प्रश्न आहे. आंबेगाव तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा, असा जेव्हा आम्ही प्रश्न करतो तेव्हा लोक सांगतात होय आम्हाला पुन्हा दिलीप वळसे पाटीलच हवेत, आम्हाला बदल नको आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pargaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.